तर पब्लिक जय शिवराय, आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज तर आज काय दिवाळी होती आणि पाडवा बी होता, त्याच्यामुळे चला म्हणलं काय इथं तर नुसतं हेच केलं आहे, कशाचं काय इथं काय आपली पांडवा केले. चला म्हणलं आता बॉम्ब बिंब वाजवा दोन चार, मग काय लावला की बॉम्ब मस्तपैकी. आता कसा वाजतो बघा धडल. मग काय आज होती आंघोळ, आई मी आईची आधीची मामा ती मग फराळला बसल ते आपले मामा बी काय लगेच बसले की कानात तेल हाताला लावलं तेल बिल मस्तपैकी जीव लागता चहामध्ये. मग काय आपल्या मामाची आंघोळ झाली. चहा मामा म्हणलं मला आहे ना लगेच आरती वगैरे करायला ते नामपटा हळूहळू. ते बाबा मामा म्हणते मामाला खंदर होते आपले. तर काय मामा मी निघालतो दुकानाकडं कामा म्हणून निघालतो. तर काय मामा इथं फुलं घ्यायला आले तेव्हा आता घेतले की फुलं एक बार पिशवी भरून आलो डेअरीवर, डेअरीवरून दूध घेतलं. चला म्हणलं आता मामा तसंच आलो आपल्या दुकानापाशी. काय हॉटेलवाला तर कुठे गेला कामाचे. मग काय आज सकाळ सकाळी आलो दुकानावर, कारण पूजात समजा सामान गोळा करावं लागते हो. हॉटेलवाला इथं नाश्ता करायला आहे, आपणच करायला आहे गिऱ्हाईक सोडून. जाऊ दे बाबा कर म्हणलं, मी बी बसलतो. पुन्हा तिथून लगेच आलो मेन मामा आमच्या घरला. चला मामा म्हणलं घरची पूजा करायची. तर का आपल्या मामाने समजा जजमेंट लावून ठेवले बघा इथं मस्तपैकी पूजा वगैरे आता होतेच म्हणा. काय लगेच झाली अकबारची. आता रांगोळी बी आपले मामाच करते, त्याच्यामुळे काय काळजी नाही हो. आरती सुरू झाली मग हे दिदी आपली आणि इकडं आपला भाऊ पण आहे. हो का हे भाऊ घंटे वाजवायला हो, त्याचा काही विषय नाही. मामाला चटचट आरती करायला लावली. चला म्हणलं आता दार आता हार बांधा म्हणलं मामाला. मस्तपैकी मामाने आता बांधला बा. आणि हे आपली गाय हां विषय आरडायचा. मग काय दिवस मावळला. दिदी म्हणली रांगोळ काढायची काढ म्हणलं. माऊ बी आलते लय दिवसानं. चला म्हणलं आता जायला जाय, पूजाचा टाईम झाला आहे. पण चला म्हणलं मामाला. आलो दुकान कणपटीवर. तयार काय आपले मामा बसतेत होया लगेच. मामा गिऱ्हाईक बोलावलं तिकडं, मामा इकडं पूजाचं बघायला ते बघा म्हणलं तुम्ही. आम्ही तो वर येऊन पणपत पणत्या लावता म्हणलं. काय मेन गणाना लावल्या बा पणत्या मस्त नजारा भारी दिसला. तर गिऱ्हाईक काय सरना गेलं तर हॉटेलला. तर काय समजी तयारी झाली आता. बामण बी आलाय. बामण पूजा झाल्यास येते हो बामण तर येतेच, त्याचा काही विषय नाही.
ए गावली मेलं कस कसा आहे?
तयारी झाली मग लावला पूजा.
तर काय करताय म्हणला, गण वाजवता बा, वाजव म्हणलं चांगला सगळ्याला.
उभार का ना.
मस्तपैकी झाडं बी वाजली. आता चला म्हणला लावणी लावतो डायरेक्ट. तर काय समधी पूजा वगैरे झाली आहे बघा. आपल्या हॉटेलवाल्याने मांडलंय की इथं पूजा. हो का, दाखवतो. हॉटेलवाला लय खतरनाक आहे हो. कळस पूजा त्यांचा लक्ष्मीची पूजा मांडलाय आणि आपल्या मामाने मांडलेली पूजा लय खतरनाक. आपल्या मामा पुजारी तो. मग काय झाली समजा पूजा. तर पब्लिक, आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा.